आणि काय लागा त्या दिवशी म्हणली पप्पी देती आणि लागा मला नेलंय हॉटेलला आणि लागा भावाला बोलवून मला चिंबवायला लावलंय होय.
अरे मलाच नाही माहिती बघ तो कसा आला हॉटेलमध्ये.
लागा लागा मग एखादं म्हणतं लागा भावा लागा तो पलटी आणली लागा पाटांना पाटान मऊ केली की.
अरे मला खरंच माहिती नव्हतं तुला भाऊ मार, मला वाटलं काहीतरी बोलल असं वाटलं, असं वाटलं होतं मला.
हे? बारक चिंबावले लागा बरकड्या माझ्या 8 दिवस लागा ही होत होत्या दुखत होत्या.
हा.
हे ह्या साईडने घे की बाई, ह्या साईडनं गाड्या बिड्या एवढ्या कडेला घेऊन नको, हा. आणि होय तो दाढीवाला कोण होता का दाढीवाला?
हा. अरे काय माहिती कोण होतं बाबा तो दाढीवाला एक.
लगा तो तर मोकार फुगत होता, मोकार घेण्या देण्याचा.
पण मला खरंच माहिती नाही बरं का माझा भाऊ तिथं कस काय आला. मी तर त्याला साधा फोन पण नाही केला माहिती का.
गप लागा गोड बोलून मला नेलं चिंबवा लावले वे.
अरे तुला वाटतंय का मी तुझ्यासोबत असं करल म्हणून?
वाटलं नव्हतं बरं का आयुष्यभर, पण लगा एवढं मारलं एवढं मारलं रडलो नाही मी अजिबात, नुसता कणत होतो.
होय. हा का?
पण लगा वाईट वाटलं, म्हणलं लागा स्वतःच्या बिराडाने लागा भावाला बोलवून चिंबवायला लावले त्याच.
अरे तसं नाही बरं, आता जाऊ दे की तो विषय दे सोडून.
हा.
आता तुला त्या दिवशी पप्पी पाहिजे होती ना, मग आता मी देते की तुला पप्पी.
मग आज पप्पी दे पण मार काय दे खायला लावून उकाड्या, पहिल्यासारखा मार नाही सोसत या शरीराला आता.
नाही नाही, मी नाही असं काय करायला लावणार तुला.
अगं तू होती म्हणून मी गप बसलो, तुझ्या जागेवर दुसरं कोण असतं का नाही, ते दोन कडे होतं का नाही ते आलेलं तुझा भाऊ ते दुसरा एक दाढीवाला आला का मरणाचं चिंबावला असतं, मी माळात नेऊन आयुष्यभर सांगतोय, पण तुझ्यामुळे लागा मार काढला, मी नाराज आहे मी तुझ्यावर.
हा मग. हा हा हा. अरे आता असं नको नको करू नाराज वगैरे. आता तुला मी काय म्हणलं, स्पेशल तुझ्यासाठी मस्त गार्डन बघून ठेवलंय मी.
माझा आकार उसवा काढावा लागेल तुला.
मी तुला तुझा अख्खा रुसवा काढणार बघ, तुला जे पाहिजे मी ते देणार. तू अजिबात नाराज होऊ नको माझ्यावर.
नाही मी दिवसभर नुसता बोलण्यात राहणार आहे तुझ्या भोवती, मी तुला आरत कशी सोडतच नसतो आज.
का रे तू असं करणार माझ्यासोबत?
मग काय तर लागा का बारका चिंबावला गड्या लागा लागा हाती सारखा गडे मी नुसता चिपडा झालो अक्षरशः.
बरं बाबा, तुला जिथं लागलंय तिथं पप्पी देते, बस झालं का?
बर बर चालतंय, चल की तू आज पटापटा चल व्हायला लागा, इथं दिवस मावळा आलाय फार.
बरं बरं चल.
अयो लगा एवढं कुठं मारत्यात वय, गुराव धोपाड्या घातल्या का बिचार धोपाड्या घालत होत. हो
अरे पण दे ना आता एवढा रुसवा फुगा सोडून. तुला मी किती म्हणत होते, तू ऐकत सुद्धा नाही बाबा.
हे बघ पाटाण हाय का एका जाग्यावर तरी शिल्लक नुसतं लाल झाली पाटाण धोपाड्या टाकून टाकून.
अरे जिथं तुला लागलंय तिथं मी तुला पप्पी देते की.
कुठं कुठं
ए
लगा पाटाने म्हणतोय मी एवढं.
बरं असलं रोडू बिडू नको काय.
अग बिचाऱ्यानं दोघांना असं मध्ये धरलं होतं आणि गाडीवर पाळणा चालवला, पाळणा. तो दाढीवाला कोण होता का? दाढीवाला गावून तेच मला एखाद दिवस आमच्या गावात 10-15 पोरं अंगावर घालून चिंबवायला होतो.
अरे मला नाही माहिती कोण होतं काय होतं.
लगा बुक्या घालत होता मांड्या असा कसा कसा लागा एवढ्या मांड्या का एखादी चुकून हाडकाव बसली ती मांडी मोडली असती की माझी.
तुझ्या हाडकाला सुद्धा पप्पी देते बाबा.
आयो तुझ्या पप्पीनं तर माझी पाटण मऊ झाली आणि सारखी पप्पी देते मग.
बरं ऐक की आता दे एवढा राग सोडून. अरे त्या दिवशी
आता कुठं सोडून देतो, पाणी बी नाही लागा कुठं राग सोडून द्यायला.
बरं ऐक ना, तू राग दे ना सोडून.
हा?
त्या दिवशी काय झालं, ते अचानकच आले म्हणून मला आहे ना असं विनाकारण असं पलटी खावा लागली.
हा हा तो बी लागा कशी पलटी हाणली लागा, बारक पोर कसं पलटी हाणत तशी पलटी हाणली. अरे एखाद्या ट्रॅक्टरनं पलटी हाणली असती तरी जमला असतं, पण तो
तो एवढं समजून नाही घेणार का? तू त्या दिवशी गाडीवर पप्पी दिली म्हणून मला किती भारी वाटलं.
खरं
हा
माझा स्वभाव ग, मला आहे ना लय पप्पे वाटते त्या गाडीवर. हो का असा मार खातो मग मी आदनं मधनं.
बरं चल, आता तुझा सगळा रुसवा फुगवा सगळा लांब करते, आपण मस्त गार्डन मध्ये फिरू. हा हा चल.
बरोबर. ऐक की, मला आहे का नाही, मला आईस्क्रीम बी पाहिजे.
हा हो तुला सगळं देते, चल.
आईला माहिती आहे, हे तर इल्याची बहीण आहे ना रे.
अरे ही इल्याची बहीण आहे.
मग हे पोरग कोण आहे मग?
अरे हे तर आपल्या गावातलं दिसत नाही पोरग.
आणि ते ह्याच्या सोबत काय करते?
नक्कीच ह्यांचं काहीतरी.
थांबा रे, थांबा थांबा, गोळ काय तरी दिसतोय या माझ्या माग. आज काहीतरी विषय दिसतोय मला, थांबा.
आणखी त्यांना जाऊ दे पुढं.
थांब रे, थांब थांब थांब. लोका लई चिकाटते त्याला ती.
हळूहळू चला, त्यांना जाऊ द्या पुढं.
पाय वाजू नको, थांब. माझ्या लई चिटाकते त्याला लय.
चुटकून चालली बाबा. अरे ह्यांचं काहीतरी गेटमॅट चालू आहे बरं का, 100%.
म्हणजे लका 100% भानगड आहे. आणि ती अशी धरते त्याला, अशी अशी धरते अशी. मागे सर इकडे दिसला म्हणजे थांब जरा.
गेली गेली, चल चल.
गेली का?
लयच भारी. कुठं आणले होतं मला?
अरे हे मगर फार्म आहे, लय भारी गार्डन केलंय बघ ह्यांनी.
ए, मला गाडीत बसायचं या.
अरे आता का तू काय लहान आहेस का?
नाही बाबा, मी तुझ्यासाठी लहानच आहे, मला गाडीत बसायचंय म्हणजे बसायचं या.
हे नको नको बाबा, त्या माणसाचं ते आपल्याला हानल बिनल. चल ना आपण
मला गाडीत बसायचंय म्हणलं.
बया
मला गाडीत बसायचंय.
चल चल तुला मी बसवते, चल बाबा
साईडच्या सीटला जाऊन बस, माझ्या खिशातलं पडलं. ये.
चल. थांब ना थांब ना, मी कोणतो. हा बस चल.
कसं आहे, मी बी ही गाडी आता आपण काय करू माहिती का, घरीच घेऊन जाऊ. ह्या गाडीला एक नाही, मी एक ड्रायव्हर ठेवतो, म्हणजे मी आत एंट्री करताना दरवाजा उघडा होईल का नाही. ये पलीकडनं बस.
हो.
चावी.
जा आता तसंच कडकडने घरी.
का?
मग तुला येते का गाडी चालवायला?
मग एक गाडी बाकी आणणार, ड्रायव्हर होणार आहे मी.
अरे पण ह्या दिली पाहिजे ना त्या गार्डन वाल्याने गाडी.
तू तर म्हणली मी तुला सगळं देणार आहे म्हणून.
अरे गाडीत काय बसतो, चल की तिथं झोक्यावर बसू. मग तिथं झोक्यावर बसल्यावर तुला देते की मी.
काय? अयो.
<laughs> चल.
चल.
हा,
अयो,
आता नको नाटक करू.
अगं लय लागतंय मला. चल.
चल.
अयो.
मी तिथं बसते, तू इकडून बस काय.
हो, मी काय इकडून बसतो.
अरे ना आलाय का?
का?
तिथं आहे ना खुर्ची, इथं बस ना.
ह्याच्यावर कुठं उलट बसा येतंय जाऊ मला. इडे का काय? कसं बसणार ह्याच्यावर?
अरे मग तुला कुठं बसू आता मी?
डोक्यावर बसवते का डोक्यावर? एक तर माग बसायच्या जाग्यावर सुचलंय माझं.
तसं नाही. अरे मग बरं बस. हा चल ये.
कुठं?
बस येतो, बस ना.
अयो, हा रुतलं खाल ना काहीतरी. नग मी उभा शिकाय असं देवा.
तू पण ना. चल आपण दुसरीकडे जाऊ, ते झोक्यावर.
दुसरीकडे. हा चल चल चल.
बरं आहे काय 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 तुला काय करते माहिती?
हा
तुला पप्पी पाहिजे ना?
औ! दे ना दे ना.
पहिले तू डोळे बंद कर.
खरं होय?
हा.
हा हो केलं हो.
कर. अरे डोळे बंद कर ना.
बंदच केलं होतं की मग दिसतंय का? हाय ना.
जा बाबा, तू माझं ऐकतच नाही.
बरं करतो हा.
हा बर, तू उघडतोय, तू उघडतोय.
नाही हो. अजून एक, अजून एक.
नको, बस झाली एवढी. कशी वाटली तुला?
न्या. ई! एकच नंबर.
खरंच?
हम्म.
चला आता आपण दुसरीकडे फिरू हा? चल. तुला त्या गाडीवर बसायचं का?
हा गाडी गाडी.
हा चल चल. अरे इकडून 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 जायचं.
इकडून आहे का?
हा.
आयला रस्त लय लांब लांब काढलं ते पण. तुझ्या जवानीनं गे, तुझ्या इशाऱ्यानं गे, माझ्या काळजावर घातला या घाव. ए पोरी.
थांब, मी माग बसते हा.
बस. या टू व्हीलर वाल्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव. या टू व्हीलर वाल्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
बाबा तू माझ्यासोबत किती गंमत करतोयस रे.
का ग? आणि मग
मला खरंच आता तू माझ्या आहे ना दिलामध्येच बसायला लागलास.
केवढं दिलाय तुझं? बसा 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 सारखं आहे ना, मग तिथं जाऊन बसू की आपण. चल, कुठं तुझं दिलाय मला बघून. चल.
हा चल तू तिथं.
कुठे इथं दिलाय होय तुझं?
हा चल चल चल,
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव. या ड्रायव्हरला जीव. कुठं का ग?
इकडून चल ना. तू तिथं बस.
इथं?
हा.
बर बर बर. याहू.
लय मोठं दिलाय तुझं गाड्या.
मग ऐक की, तू राजा आणि मी तुझी राणी.
हा हा, नको नको नको, तुला माहित नाही ती राजा आणि राणी कशी आहे ती.
का?
अगं तो राजा आहे ना, राजा संपत अण्णाचा, तो तंबाखू मोळतो आणि त्याची ती राणी नाही का ती खाती. असला आपल्याला धंदा करायचा, तंबाखू खान पिन थुकन पिचकाऱ्या मार कुठं बी.
हा का?
हा
मग तू लैला आणि मी मजनू.
नको,
सॉरी सॉरी, मी लैला आणि तू मजनू.
अजिबात नको. ते लईली एक नाही लईली, अक्षरशः ती मजन्या नाही का मजन्या, मजन्याच्या दोन तोंडात देऊन तो तुक्या नावाचा पिंट्या होता का नाही, त्याच्यावर पळून गेली. उद्या तू बी जर पळून गेली तर काय करू मी?
गप्प बस, तुला कुठंच नाही तर लायकीचं नाहीस तू.
का दुखतंय.
हे बघ, तू जर परत रडाय,
अंडरपॅन्ट सोड, अंडरपॅन्ट सोड माझी.
हे बघ तू ऐक माझं काय आता, तू ना तू रडायला लागलास ना मी इथून निघून जाईल.
काय
आणि त्या दिवशी माझ्या भावाने हाणलं होतं ना, मीच तुला हाणेल बघ. मग तुझे पप्पे बिप्पे गेले उडत
कुठं कुठे गेली उडत?
तुझे. हे बघ, तू असं करू नकोस, आताच तुला मी सांगते.
नाही, सख्या बायको शपथ घेऊन सांगतो, नाही असं करत परत.
हा रडू नको, गप्प बस तू आता, लय झालं तुझं नखरं.
नाही.
हा बर बर, हो बर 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 बर,
चल आपण दुसरीकडे जाऊ कुठेतरी, आपल्या गाडीवर बसून आपलं. चल.
हा चल चल. उगाच आणलं तुला मी गार्डन दाखवायला, गेलं का नाही?
लका हे काय?
हायला 100% भानगड आहे रे.
अरे ह्यांचं खरोखर लपडं चालू आहे.
मला पण तसं वाटतंय.
ह्यांच्या मागं फिरण्यात काय अर्थ नाही.
काय अर्थ नाही.
जाऊ आपण घरी.
आणि मला काय वाटतंय, ही इल्या काहीतरी काही केलं तर इल्या आपला जोडीदार आहे, ही गोष्ट त्याच्या कानावर घातली पाहिजे.
घातली पाहिजे लागा.
इल्याची बहीण काय आणि आपली बहीण काय सेमच आहे.
सेमच आहे.
त्यामुळे ही गोष्ट आहे ना हाताबाहेर चालली, इल्याच्या कानावर घातली पाहिजे.
अरे आता सांगितलं पाहिजे ना तर पुढं लय विषय वाढल, त्याला कळणार बी नाही.
चल लवकर चल.
चल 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 चल.
बोला की.
रातचं इंदुरकडचं कीर्तन बघितलं का?
ए, एकच नंबर होतो राव.
तसलं कीर्तन मला अजून जगात ना, मी कुठे जर गेलो ना अख्ख्या महाराष्ट्रात तरी मला बघायला आवडत नाही बघा.
अ इलिया, अरे इथं काय करतोय तू?
अरे ही रोजची जागा आहे आमची.
रोजची जागा नुसतं तू गावाचंच बघ, तिथं बहिणीचं काय चाललंय बघू नको तू.
बहिणीचं काय चाललंय?
म्हणजे तुला काय माहितच ना बघा.
अरे तसं नाही पोपट, मला तिचं आलंय कानावरती.
अरे तुला काय सांगू, तिथं बघितलं एकामेकाच्या हातात घालून काय फिरत होती, एकामेकाला चिटकून काय बसत होती.
मांडू का बसत होती.
सोन्या भाऊ काय
ती लुकडं पोरग होतं का?
लुकडा आहे त्याच्या अंगावर निळा टी शर्ट आहे.
हिलासराव, हिलासराव, तीच पोरग आहे शेवट मोंट्या. त्याच्या आपण त्याला मारून सोडला का निम्यातनं माळा नेऊन, तीच पोरग आहे बघा.
आता काय करू त्याला आपण सगळे उलटा टाकून मिरच्याचा दूर खाल्लं देऊ.
नाही नाही,
लक्ष दे बहिणीवर जरा, आम्ही मित्रा खात्री सांगायला आलो तुला.
हो, तुझी बहीण आहे ते आमची बहीण आहे म्हणून
आमची बहीण आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे.
सांगतोय.
बरोबर.
लक्ष दे. येऊ का येऊ का?
हा चालतं चालतं, बरं झालं सांगितलं.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. बरं झालं सांगितलं. ऐका ना, कुठे कुठे आहे ते?
हा ते खालच्या रानाकडे गेली ती दोघं,
गाडी बसू गेल्यात.
चल
बघा लवकर.
तेवढं माहित आहे. हे चला पोरांनो.
चल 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 चल.
आला गाडी तर तीच दिसते.
होईल का?
हा
एक काम करतो, वेल्याला फोन लावतो.
लाव बरं त्याला फोन, लवकर फोन लाव त्याला.
अरे उचल की बाबा. हॅलो विलास, अरे गाडी तर इथं दिसते बरं का स्कूटी, ती दोघं नक्कीच इथंच कुठेतरी असणार आहे ती. तू ये लवकर. तुम्ही दोघं काय करा, लपून बसा, आम्ही इथं वाट बघत बसतो. येते येते.
येतंय का?
लवकर म्हणाव. कुठे गाडी?
हो का, ही गाडी आहे इथं.
काय ती गाडी? हायच, चला आपण काय म्हणतो, लपून बसू चला.
एक काम करा, तुम्ही दोघं लपा, ह्या मला ओळखत नाही ते, तुम्हाला ओळखते, तुम्ही लपा कुठं तर, आम्ही तर थांबवून ठेवतो त्यांना.
बरोबर. ठीक आहे ठीक आहे.
आयला हात लय वळवळ करतात आज, चांगलंच सडकू.
माझा जरा हात खांजावतोय, लय दिवस झालं, आज जरा खांजवायचं थांबत.
भारी आहे तुमचं प्लॉटिंग का?
हा का? मग
हा, कसं किलो दिलं या?
दादा तुला सांगून पण जमणार नाही.
हा का? नाही माणसं म्हणते की एवढ्या रुपये किलो निघलंय, तेवढ्या रुपये किलो निघलोय, पण लांब राव एकरा एकराचं प्लॉट. काय कोण आहे म्हणजे?
कोण आहे?
कुठला रे तू?
ह्याच गावचा आणि कुठला आहे म्हणजे? बिघडला काय?
अरे गावात तर कधी दिसला नाही का तू?
आम्ही काय दुसऱ्या गावचं का?
गावाला कधी मी दावतच नाही दिसायला. ह्या का ही गाव, ही जी आहे का नाही बाउंड्री, ही नेहमी तुमच्या गावची आणि नेहमी आमच्या गावचे.
हा
काय हा ओळखत नाही काय?
आणि होय हो, मला काय ओळखत नाही का तुम्ही?
ए ए
बरं, ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे? फकड्याचा बिराडा आहे बिराडा.
आला का?
आणि तू कोण सांगणार बरं?
बिराड आहे का? ए बिराड आहे, बिराड.
लय चिटकून चालतोय.
चिटकून म्हणजे हा लागा आपलं बिराडा म्हणजे काय बारकं सारखं वाटलं काय तुला? अरे तुझी उंची किती आणि तू इकडे राहायच. हा काय लागा तू मग काय तू ह्याच्यातच होता ना त्या बागत, तुझ होता का?
हा हा,
आणि तू रे ए तू लागला मला सांगायला. होय रे.
अरे तुला तिथंच बघितलं आम्ही, म्हणून तर आलोय माग तुझ्या. ही पोरगी कोण आहे माहित आहे का तुला?
अरे कोण का असा ना हे फाट्याचं बिराडा आहे. अरे संकेत
समजल, थांब जरा, थांब. समजलं का? अरे धरा ह्याला.
दादा दादा मला आहे ना ह्यानीच गंडवलं बघ, मला ब्लॅकमेल करतोय.
कुणी हे ने?
हा हा
लागा.
तू तर तू बाजूला सर, बाजूला सर.
थांबा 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 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं मला माझं मिटवून द्या.
आता इथं लेवल.
थांबा, आव थांबा, आव पाहून थांबा, आव थांबा की राव, पाहून थांबा की 2 मिनिटं ऐका की राव, माझं मिटवू द्या की आधी राव. तुम्ही राव लागा लगे वडावडी कशाला करताय? तुम्हाला मारायचंय ना मला, मी चान्स देतो की मारा, मी नाही कुठं म्हणलं या. माझं मिटवून द्या. थांबा तुम्ही काळे शर्टवाला पाहुणं, तुम्ही पलेट सारखा दाढीवाले पाहुणं इकडे सारखा, काळे शर्टवाला पलेट सारखा तुम्ही यावं अलीकडं.
बोल बोल.
आणि राव तुम्ही राव मला गोडा गोडा बोलला सकाळपासून की राव त्या दिवशी माझ्या भावांना तुम्हाला फार चिंबावलंय, तुमचं फार डोंगान सुजूस तर हाणलंय तुम्हाला, आणि काय असं केलं आज बी परत माणसं बोलावली आणि पलटी हाणली.
अयो, आणि मी तुला कधी असं बोलले? उलट तूच मला ब्लॅकमेल करायला लागलास.
मी ब्लॅकमेल केलं म्हणजे परत तुम्ही पलटी हाणली होय.
मग काय? ए बाबा तू कोण आहे मी नाही ओळखत.
ए वाड्या, बस खाली, बस खाली, खाली बस.
हा बस बस.
होत.
ओ
बस.
आयो.
उठ.
आईच्या का.
ए, याची पॅन्ट काढा रे.
नग पाहुणा ऐका की.
हा दादा, काढ काढ पॅन्ट काढ, मला पण बघू दे हा बोलतोय का खोटं.
काय? अहो ऐका की राव पाहुणं राव, एकदाच बसा तरी म्हणा तर उठा तरी म्हणा.
लय बोलतोय.
झाली चुकी.
तू बाळा लय बोलू नको.
तुम्ही ऐका की पाहुणं, ऐका ऐका 2 मिनिटं
ए धरा रे याला.
ए थांबा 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 हा.
ऐका. झाली चुकी, आता तुम्ही ऐका नाही करा चुपी.